पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
करवीर तालुक्यातील हसूर येथील विलास पाटील यांनी गेली चाळीस वर्ष क्रिकेट खेळांचा छंद जोपासून घडवतोय नामांकित खेळाडू. हसूर येथील विलास पाटील यांना गावातील लोक बापू या टोपण नावाने ओळखतात. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आज तागायत दोन हजार पंचवीस पर्यंत क्रिकेट खेळाशी नातं जोपासलं आहे. दररोज सकाळी सात ते साडेआठ पर्यंत पंचवीस खेळाडू सराव करतात. विलास यांना करवीर ग्रामीण क्रिकेट असोसिएशन यांच्या माध्यमातून ठिकठिकाणी क्रिकेट स्पर्धेस पंच म्हणून बोलवतात. सुरुवातीला इलेव्हन फायटर या नावाने भोगावती परिसरात नावलौकिक होता. सध्या भाई विक्रम पाटील स्पोर्ट्स या नावाने पंचक्रोशीतील परिचित आहे. हे खेळाडू सकाळ प्रीमियर लीग व के पी एल या स्पर्धेत खेळत आहेत. सात हजार लोकसंख्या असलेल्या हसूर या गावातील खेळाडूंसाठी मुबलक ग्राउंड नसल्याची खंत खेळाडूंनी व्यक्त केली. आर के न्यूज प्रतिनिधी पत्रकार सागर धुंद्रे, राशिवडे.
नमस्कार, माझं नाव विलास पाटील अ, बापू. अ, मी गेले एकोणीसशे पंच्याऐंशीपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत क्रिकेट हा सातत्याने खेळत आलेलो आहे. अगदी वयाच्या अकरावीपासून मग हा क्रिकेट चालू आहे, आज तागायत सातत्य चालू आहे आणि ह्या माध्यमातून आमच्या गावचे खेळाडू तयार होत आहेत. परत अ, काही के- याच्यातून प स्पर्धा परीक्षेतून स- अम, अ, स्पर्धा देत अ, परीक्षा देत आहेत. काही लोक शासकीय रु याच्यामध्ये रुजू झालेले आहेत. तर सुद्धा आमची ही अ, जी नवीन अ, पिढी आहे ती त्यांना अगदी म्हणजे प्रोत्साहन देणारं माझं काम राहिलेलं आहे आत्तापर्यंत. आणि ही सगळी सर्व मुलं सराव अ, द दररोज येऊन सराव करून मांडून अ, व्यवस्थित हे करून घेतात. परत अ, आमचा आता गेली दहा वर्ष आली ग्रामीण क्रिकेट असोसिएशन हे नवीन एक माध्यम तयार झालं. त्याच्यातून आत्ता जरी मी छंद जोपासला असला पंचवीस वर्षाचा, आता पाच दहा वर्ष झाली गेली की करिअर म्हणून थोडंसं मला पंच म्हणून माझ्या अनुभवाच्या जोरावर मला बोलवत राहतात. त्या यानं माझं अगदी वयाच्या एक्कावन्न बावन्न वर्षातसुद्धा मी आज फिटनेस चांगला ठेवले, एवढंच मी सांगत इच्छितो.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.